पाली भाषा परीक्षेत यश संपादन करणाऱ्या परीक्षार्थींना पारितोषिक वितरण करण्यात आलं आहे. रविवारी सैनिक लॉन्स येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. बुद्ध विहार समन्वयक समितीच्या वतीनं सतरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पाली भाषेची जिल्ह्यातील तीस परीक्षा केंद्रावर परीक्षा घेण्यात आली. या परीक्षेत दहा वर्षापासून ते ऐंशी वर्ष वयोगटातील नऊशे पन्नास परीक्षार्थी सहभागी झाले होते. पाली भाषा परीक्षेचा निकाल लागत परीक्षार्थींना पारितोषिक वितरण करण्यात आलं आहे.
जागतिक कीर्तीचे महामानव आहेत आणि आपण त्यांच्या उद्धार कर त्या उद्धारकर्त्या महामानवाचे अनुयायी आहोत. अनुयायी या शब्दापुढे प्रश्नचिन्ह आहे. ते प्रश्नचिन्ह याच्यासाठी आहे की सत्तर वर्ष झाली तरी आपण संघटित आदर्श बुद्धिस्ट समाज निर्माण करू शकत नाही, हे वास्तव आहे. आपला जर हा कार्यक्रम असला तरी हे वास्तव आपण डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे की संघटित आदर्श बुद्धिस्ट समाज आपण निर्माण करू शकत नाही. त्याला अनेक कारणं आहेत. तर त्याच्यात एक कारण असं आहे की समाज का नुकसान बुरे लोगों से नहीं बल्कि अच्छे लोग, विचारवंत लोगों से चुप रहने से होता है. आपले विचारवंत लोक आहेत आपण सर्व. आणखी एकदा सांगतो, समाज का नुकसान बुरे लोगों से, वाईट लोकांचं नाही, पण आपलं काम येते की आपण जागृत होऊन काम करायला पाहिजे. याचा सर्वांनी.
याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष B you Pawar, doctor Gautam Shilwant, Prabhakar Pawar, Vasant Gawade, Suresh Birade, doctor Deepak Shejwal यांच्यासह पदाधिकारी व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.